नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणी परिसरातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला साखर कारखाना आहे. चुकीच्या व्यवस्थापनातून कारखाना बंद पडण्याच्या अवस्थेत आला होता. अशावेळी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळानं बेरेश्वर संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या. कारखान्यानं विस्तारीकरण यासह इथेनॉल उत्पादन केंद्र सुरू केलं. 1,50,000 लिटर इथेनॉल प्रतिदिवस उत्पादन क्षमता असणारं हे केंद्र पूर्ण क्षमतेनं सुरू झालंय. इथेनॉल उत्पादनातून कारखान्याला प्रगतीची नवी दिशा प्राप्त झाली असल्याचं प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं. प्रारंभी कार्यकारी अधिकारी शिव कुलकर्णी यांनी स्वागत करून प्रास्ताविकात कारखान्याच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्याचबरोबर इथेनॉल निर्मिती प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली. हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना 1,50,000 लिटर प्रतिदिवस क्षमतेनं इथेनॉल उत्पादन करताना 12 लाख लिटर इथेनॉल निर्माण करण्यात आलं. पहिला 40,000 लिटर क्षमतेचा टँकर भारतीय ऊर्जा कंपनीला पाठवण्यात आला. या टँकरच्या पूजनप्रसंगी त्या बोलत होत्या. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना कारखान्याचे चेअरमन MP Patil म्हणाले, खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याला एक प्रकारची संजीवनी मिळाली. विस्तारीकरणासह इथेनॉल निर्मिती प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू करण्यात आला आहे. गतवर्षीच्या गळीत हंगामात देखील यशस्वी झाला आहे. येणाऱ्या गळीत हंगामाच्या तयारीसाठी स्थानिक वाहनधारक, तोडणी मजुरांना प्राधान्य दिलं जात असून शेतकऱ्यांची ऊस बिलं 15 दिवसात देऊन कारखान्यानं नवा इतिहास रचलाय. येणाऱ्या दिवसात कारखान्याच्या प्रगतीसाठी विविध उपाययोजना राबवल्या जात असल्याचं म्हटलं आहे. यावेळी व्हाईस चेअरमन पवन पाटील, संचालक विश्वनाथ कमते, अविनाश पाटील, समित सासने, प्रकाश शिंदे, सुनील पाटील, महालिंग कोठीवाले, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, रावसाहेब फराळे, बाळासाहेब कदम, सुहास गुगे, विनायक पाटील, विशाल निकाडे, वैशाली निकाडे, शरद जंगटे, रमेश पाटील, सिद्ध नराटे यांच्यासह विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.